अहिल्यानगर ते छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील इमामपूर घाट ते पांढरी पूल येथे होणाऱ्या सततच्या अपघातांवर उपाययोजना करावी याकरिता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दारात सुरू करण्यात आलेलं उपोषण पाच तासांनंतर मागे घेण्यात आलंय. खासदार निलेश लंके यांनी केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्याशी व्हिडिओ कॉल घडवून आणल्यानंतर संबंधित विभागाने सर्व मागण्या मान्य केल्या आणि उपोषण मागे घेण्यात आलंय. वांजोळी, जेऊर, शिंगवे तुकाई, झापवाडी आणि परिसरातील पन्नासहून अधिक ग्रामस्थ सोमवारी सकाळी अहिल्यानगर येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या आवारात उपोषणास बसले होते. सामाजिक कार्यकर्ते आदिनाथ काळे, बद्रीनाथ खंडागळे, सोमनाथ हारेर, आप्पासाहेब खंडागळे, माऊली जरे, हरिभाऊ दरंदले, सतीश थोरात, शशिकांत वाघ, अण्णा ससे, श्रीराम काळे आदी उपस्थित होते. संध्याकाळी चार वाजता अहिल्यानगर महानगरपालिकेचे नगरसेवक योगीराज गाडे आणि महेश धनगर यांनी उपोषण मंडपात येऊन चर्चा केली. सर्वांनी सतत होत असलेल्या अपघातांचा विषय कथन केला. गाडे यांनी दिल्लीत असलेल्या खासदार लंके यांच्याशी संपर्क केला. योगायोगाने खासदार लंके मंत्री गडकरी यांच्या दालनात होते. त्यांनी व्हिडिओ कॉल करून उपोषणकर्ते आणि बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांशी संवाद साधून प्रश्न मार्गी लावण्याच्या सूचना केल्या.